नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या Rahalect's Coaching Academy Amravati या युट्यूब चॅनलवर मी अमित आडे स्वागत करत आहे. आजची अपडेट्स आपण पाहणार आहे की जे अनुसूचित जमाती ST प्रवर्ग म्हणजेच आदिवासींना फौजदारी आणि दिवाणी कौटुंबिक जे काही न्यायालय आहे ते या न्यायालयामध्ये त्यांच्यासाठी 5 वर्षांसाठी जे आहे ते जी काही न्यायालयीन फी होती तर ती माफी योजना जी आहे तर ते महाराष्ट्र शासनाने लागू केलेली आहे. आदिवासी जननायक बिरसा मुंडा अनुसूचित जमाती न्यायालय फी माफी योजना ही 2024 जी आहे ते महाराष्ट्र शासनाने लागू केली आहे. यामध्ये ST अनुसूचित जमातीतील असणाऱ्या व्यक्तींना असलेले महाराष्ट्र न्यायालय फी अधिनियम 1951 मध्ये जे काही पहिल्या आणि दुसऱ्या अनुसूचीमध्ये नमूद केलेली संपूर्ण जे फी आहे ते 5 वर्षांसाठी या कालावधीसाठी जे माफ करण्यात आलेली आहे. आणि याविषयी महाराष्ट्र शासनाने महसूल आणि वन विभागाने 7 जून 2024 रोजी GR अधिसूचना जाहीर केलेली आहे. आणि याच म्हणजे योजनेचा महाराष्ट्र शासनाने आदिवासी जननायक बिरसा मुंडा अनूसूचिय जमाती न्यायालय फी माफी योजना हे नाव या योजनेला दिलेले आहे. तर यामध्ये घटनेच्या कलम 46 मध्ये प्रदान केलेल्या अधिकारांचा आणि इतर सर्व समावेशित अधिकारांचा जो उपयोग करून आहे ही योजना जे महाराष्ट्र शासनाने लागू केलेली आहे. यामध्ये जे दिवाणी प्रकरणे आहे, फौजदारी प्रकरणे आहे जे न्यायालयात या सर्व आणि जे काही अर्ध न्यायाधिकरणामध्ये येणारे जे काही न्यायिक प्राधिकरणात दाखल केलेल्या सर्व प्रकरणांचा या ही जी योजना आहे या सर्व प्रकरणांना लागू असणार आहे. आणि यामुळे महाराष्ट्रातील पीडित, शोषित आदिवासी गोरगरिबांना आता तरी न्याय मिळेल अशी अपेक्षा आता तरी आपण करू शकतो ही योजना चालू झाल्यानंतर. कारण की आपण पाहतो खेडोपाड्यामध्ये खूप प्रकरणं आहे, दिवाणी प्रकरणं घडतात, म्हणजे फौजदारी प्रकरणं घडतात आणि आदिवासींजवळ पैसा नसल्यामुळे त्यांची परिस्थिती नसल्यामुळे ते म्हणजे प्रकरणे दाखल करू शकत नाही, मिटवतात आणि याचा फायदा जे आहे तर बाकीचे जे लोक आहेत जे फायदा घेणार ते घेत असतात. त्यामुळे ही योजना जी आहे ती खूप फायद्याची आहे. ओके, तर या योजनेचा फायदा आता कोणाला मिळणार आहे? आदिवासींना मिळणार आपण कशा अंतर्गत, तर हा महत्वाचा प्रश्न आहे. तर यामध्ये संविधान अनुसूचित जमाती आदेश 1950च्या अनुसूचीच्या भाग 9 मध्ये अनुसूचित जाती अनुसूचित जमाती यादी आदेश 1956 आणि मुंबई पुनर्रचना अधिनियम 1960, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती आदेश अधिनियम 1976 आणि अनुसूचित जाती अनुसूचित जमाती आदेश सुधारणा अधिनियम 2002 यामध्ये निर्दिष्ट केलेल्या महाराष्ट्र राज्याच्या संबंधित अनुसूचीतील व्यक्तींना हा जो लाभ आहे ते या योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्या योजनेचं नाव आहे म्हणजे जननायक आदिवासी जननायक बिरसा मुंडा अनूसूचिय जमाती न्यायालय फी माफी योजना. म्हणजे ही योजना जी आहे ते एक प्रकारचं आदिवासींसाठी वरदान असणार आहे आणि कोणतीही जरी केस असली तर त्यांना मागावर घ्यावं लागणार नाही, कारण की ते न्यायासाठी लढू शकणार आहे. तर अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहण्यासाठी, क्लासेसचे व्हिडिओ आणि अपडेट्स व्हिडिओ पाहण्यासाठी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहता येणार आहे. मी AMIT ADE इथंच थांबतो, पुढच्या व्हिडिओमध्ये अजून भेटूया. धन्यवाद.